आता नुकतंच करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे नामदार बाबासाहेब पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अफसर शेख साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या अविनाश भैया साहेब यांना या ठिकाणी तुमच्या माझ्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज मी त्यांना पुष्पहार घालणार होतो, पण त्याने नोट टाकल्या काल की माझा पुष्पहार आणू नका, शाल आणू नका, त्याच्याऐवजी वह्या पेन गरजू लोकांना द्या. तर आज कमला नेहरू विद्यालयामध्ये आम्ही आमच्या गरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात. एवढं देखणं कार्यालय आज अहमदपूर आणि तालुक्याच्या सेवेमध्ये, मतदारसंघाच्या सेवेमध्ये या ठिकाणी अर्पण करण्यात येत आहे. उद्देश असा आहे की साहेब आता मंत्री झाल्यामुळं साहेबाला फक्त दोन किंवा तीन दिवस आपल्या मतदारसंघाकडे यायला संधी आहे, परंतु चाकूर आणि अहमदपूर लोकांना असं वाटू नये की आपलं काम होत नाही, कुठंतरी तहसीलदार पशी गेलो, बीडीओ पशी गेलो, डॉक्टरकडे गेलो, काही जे काम असेल तर आपल्याला आधार नाही असं वाटू नये. म्हणून आपल्या नेत्यानं असं ठरवलं की आपलं एक संपर्क कार्यालय चांगलं भव्य या ठिकाणी राहावं आणि या कार्यालयामधून भैयाचं मत असं आहे, उगा भव्य कार्यालय नाही तर भव्य काम करा, लोकांचे काम तिथं सोडा, जे जे आले ते करा, असं त्यांचा बी आदेश आहे, त्यांचंही लक्ष आहे, सूरज भैयाचं लक्ष आहे या कार्यालयावर. आणि गोटे साहेब तर राहणारच आहे, जाता येता, त्याचा काही प्रश्नच नाही. म्हणजे सामान्यातल्या सामान्य, गरीबातल्या गरीब माणसाला न्याय मिळायचं काम आजपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एक दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, कार्यालय उलायल्या म्हणल्याबरोबर चंदा यादव नावाची भांडे घासणारी एक मोलकरीण आहे, तिला नवरा वारलेला आहे, तिचे जे कोणी नातलग आहेत, कोपन आहे एक, तिला कोपनही देत नाहीत, घरात बी येऊ देत नाहीत. पहिल्यांदा तक्रार इथं आली, बसून गेली, भांडे घासायचे येऊन निघून गेली, पण तिला न्याय द्यायचं काम या कार्यालयामार्फत होणार आहे, कारण तिला कोपनही काढून देण्यात येणार आहे. आणि विधवाबाईचं जे पेन्शन आहे हे साहेबामार्फत आदेश देऊन तिला पेन्शन सुद्धा मिळवून द्यायचं काम पहिल्या दिवशी या ठिकाणी करण्याचं काम आज या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीनं जे विद्यार्थी आहेत, छोटे छोटे काम आहेत, उत्पन्नाचा दाखला आहे, प्रमाणपत्र मिळत नाही, मृत्यूपत्राचा जर समजा हे नसेल तर ते नगरपालिका तहसीलला कळवते, तहसील दाखला देतात. असे जे प्रमाणपत्राला त्रास होतोय ते तुमचा त्रास आता होणार नाही. तुम्ही अर्ज घेऊन कार्यालयात यायचं, होतंय का नाही, होतंय का नाही करत आणि कार्यालयातून हसत घरला जायचं आपलं काम झालं, आनंदी चेहरा घेऊन घरला जायचं. अशा पद्धतीने या ठिकाणी कामाचं नियोजन आमदार साहेबांना भैयानं या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यात महत्त्वाचं हे आहे की आल्याबरोबर इथं माणूस आहे, इथं ठेवलंय, त्याला पाणी देणार आहेत अगोदर, पाणी पाण्यानं स्वागत आहे, त्याचा अर्ज घ्यायचा, कॅम्प्युटरला फीड करायचं, काय काम आहे काय नाही, आणि कुणाकडं काम आहे संबंधित त्याला फोन लावून सांगायचं. झालं तर पी ए मार्फत, ना होईच नाही गेलं तर शेवटी साहेबाकडे जायचं. पक्षाचे पदाधिकारी आहेत ना, आम्ही आहो ना. मला पक्षाचं कार्यालय चालविण्याचा चांगला अनुभव आहे, तिथं समोर बसलेल्यापैकी सगळ्यालाच माहिती आहे. आणि साहेब पाठीमागे आहेत म्हणल्यावर आमचा फोन गेल्यावर काम रुकणार आहे का कुणाचं, त्याच्याबद्दल काही वादच नाही. अशा पद्धतीनं आपणाला महिलाला, युवकाला, शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला, मोठ्याला, छोट्याला सर्वाला न्याय द्यायचं काम या कार्यालयातून पुढच्या काळामध्ये आपल्याला होणार आहे. अशा पद्धतीनं इथं बघा फार चांगली व्यवस्था केली आहे. महिलांनो, तुम्हाला बसायलाही भयानक वरी व्यवस्था केली आहे, तिकडे पक्षाच्या पदाधिकाऱ्याला बसायला वरी व्यवस्था केली आहे. साहेबाची तर कॅबिन आहेत, साहेबाची तर कॅबिन आहेत. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी कार्यालयातून सगळे योजना जे आहेत ना त्याचे फॉर्म या ठिकाणून भरून दिले जातील. पासष्ट वर्ष वयाचा पगार, बाकी जे जे अशा योजना आहेत, बहीणबाईचे पैसे मिळणार गेलेत, काही अडचण आली आहे, काही शेतकऱ्याचे समजा ते सहा महिन्याचे पडतात ना, पैसे पडलेच नाहीत, तलाठी सापडत नाही गेलाय, काय गावलंय की काय नाही की ग्रामसेवकच सापडणार गेलाय, असे जे होते तर ते या ठिकाणाहून विनामूल्य सगळे फॉर्म या ठिकाणाहून भरून देण्यात येतील कार्यालयातून. जे काही योजना येतात, एखादी इसरल इथं, पण महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी आहेत ना आपल्यापाशी, कुठलीही योजना राहू द्या ना, आपलं कामच त्यांच्या मार्फत आहे सगळं. म्हणून साहेब आता गेल्या अनेक वर्षापासून साहेबाचा जनता दरबार आहे शिरूर ताजबंदला. आमदार असो की नसो, जनता दरबार ठरल्याप्रमाणे दररोज सकाळी नऊ वाजता लोकांना भेटतात, त्या त्या अधिकाऱ्याला फोन करून काम देण्याचं काम करायची परंपरा चालूच आहे, ती खंडित झालेली नाही. आता ते इथं नसल्यामुळे होऊ नये म्हणून हे मोठं कार्यालय या ठिकाणी काढले. आता तुम्हाला वाटेल ना, आता मी रोज जाऊन भेटत होतो साहेबाला, साहेब कधी कधी हसत म्हणतात आम्हाला, घ्या लाल दिवा लाल दिवा म्हणलो म्हणले, आता माझ्या तोंडाकडे तुम्ही बघू लागला, तुमच्या तोंडाकडे मी बघू लागला, आणि चालला चाललं असं दिल्लगीमध्ये आता आमची दिल्लगी करते. अशा पद्धतीनं असं पण आम्हाला अभिमान आहे साहेबाचा. आम्हाला साहेब ज्या वेळेस देशाचे सहकार मंत्री इथं येतात, जेव्हा साहेबाची बैठक होते तेव्हा तुमच्या आमच्या डोळ्याचं पारणं फिटतंय का नाही?
तेव्हा देशाचे मोठे नेते शरद पवार, आपले नेते उपमुख्यमंत्री अजितदादा, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अजितदादा मध्ये असतात अजितदादा, पलीकडे शरद पवार आणि इकडे बाबासाहेब पाटील असतात. पण अजितदादा काय करतात, जरा बोलायचं बाबासाहेबला म्हणून पवार साहेबाच्या तिकडे बसतात दोघांच्या मध्ये. कसं वाटतंय आपल्याला बसल्यानंतर? तुम्ही के
विजय असो.
तुम्ही जे मतदान केलेलं आहे ते मतदान केलेल्या लोकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं गेलं हे सगळ्या गोष्टी पाहून. दुसरी मोठी गोष्ट अनेक लोकांना मला बोललेलं आहे, गोंदियाचे पालकमंत्री, बरोबर आहे, सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण झालं, तिथली परेड सगळ्यांना बघितले, हातवारी करा कोण कोण बघितले परेड साहेबांना. तर म्हणले आमचं म्हणले मन भरून आलं, म्हणले आम्हाला तिथं जावं वाटलं म्हणजे साहेबाची परेड बघायला. म्हणलं इथूनच करा मन भरून, इथूनच उद्या धन्यवाद द्या. म्हणजे अशा पद्धतीनं तुमचा आमचा नेता आज स्वाभिमाना महाराष्ट्रामध्ये करते. आणि कोणतरी एक लबाड लांडगा काहीतरी महाराष्ट्राचे सहकार मंत्री इथंच फिरायत म्हणते. अरे काल कोकणचा दौरा झाला, विदर्भाचा दौरा झाला, सगळा मराठवाडा पिंजून काढला आपल्या वाघानं. पण ज्याला दिसत नाही त्याला काय सांगावं आपण, ज्याला कानाला ऐकू बी येत नाही आणि ज्याला दिसत बी नाही, तर भैऱ्या पुढे गाऊन काय आणि नाचून काय, एक म्हण आहे खरं, आंधळ्या पुढे नाचून काय आहे का नाही, जरा बोलावं लागतंय हो. <laughs> ते असं म्हणतच राहावं. म्हणून निंदकाच्या घरात असावी शेजारी, म्हणून जे निंदक राहावं आपल्यासमोर आपली प्रगती होत जाते. या आपल्याला नेत्याचं भाषण ऐकायचंय, तुम्ही म्हणता शिवारायांचं आम्ही रोजच ऐकत आहोत, पुन्हा आणखी इथं काय आहे असं वाटेल तुम्हाला, परंतु महत्वाचं काय आहे ते सांगितलं. तर आता आपण साहेबाचं ऐकायचं, दोन्ही साहेबाचं ऐकायचं, अध्यक्षाचं ऐकायचं आहे, म्हणून अधिक काही न बोलता आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल पार्टीचा सरचिटणीस येण्याचा आपला पुन्हा पुन्हा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या. यानंतर मी अफसर बाबा शेख साहेब, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना आदरभावे विनंती करतो की आमच्या सर्वांना आपण सखोल असं मार्गदर्शन करावं. आदरणीय अफसर बाबा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आणि ज्यांच्याशिवाय माझ्या परिवाराची, माझी, माझ्या वडिलांची जी ओळख आहे ती पूर्ण होऊ शकत नाही असे आमचे आदरणीय माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब, ज्यांचं नाव सहकार मंत्री म्हणून घेताना आपलं मन भरून येतं आणि सगळं काही मिळाल्यासारखं आपल्याला वाटतं, असे आपले या अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे आपले लाडके आमदार माननीय बाबासाहेब श्री पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित, या तालुक्याचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख साहेब, शहराध्यक्ष आझरजी बागवान साहेब, या ठिकाणी उपस्थित चाकूरचे तालुकाध्यक्ष काळे साहेब, आपल्या प्रदेशचे सरचिटणीस शिवानंद तात्या हिंगणे, हाळे साहेब, पोटे साहेब, अगदी सर्वांचीच नावं या ठिकाणी मी घेऊ शकतो, परंतु वेळ पण होत असल्यानं सर्वांची माफी मागतो. सर्व सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या शुभदिनी आनंदाच्या दिवशी या ठिकाणी या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत असताना आज मी आपल्या तमाम अहमदपूर चाकूर मतदारसंघाच्या जनतेस या ठिकाणी या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या ठिकाणी आशा करतो की या कार्यालयातून चांगले समाजाभिमुख असे कामं या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लागतील. मित्र हो, आमचं कार्यालय नव्हतं असं नाही, पूर्वी आमचं कार्यालय होतं, परंतु अतिशय देखणं सुंदर असं कार्यालय, सर्व सोयीने युक्त असं कार्यालय आज या ठिकाणी होत असताना या ठिकाणी या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला खूप आनंद आहे, होत आहे. अशी कार्यालय मी बघितली आहे पुन्हा मुंबईच्या ठिकाणीच किंवा तिकडं विदर्भात नागपूरला गेलो होतो तिथं एक कार्यालय असं बघितलं होतं, परंतु मराठवाड्यात मी असं कार्यालय कुठंच पाहिलेलं नाही. अगदी सेंट्रल एसी पासून सर्व कम्प्युटराइज सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आपल्या लोकांचे कामं या ठिकाणी मार्गी लावताना ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आपल्याला आवश्यक असतील त्या निश्चितपणे ते देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. या प्रसंगी माननीय अविनाश भैया जे युवा उद्योजक आहेत, सिद्धी शुगरचे व्यवस्थापक संचालक आहेत आणि त्यांचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज आपण या लातूर जिल्ह्यातील जाधव पाटील परिवारासोबत किंवा आम्ही पवार फॅमिली सोबत वावरताना आपण कटाक्षानं बारकाईनं लक्ष द्या की त्यांची लोकांशी जवळीक बघा, त्यांचं वागणं बघा, त्यांची काम करण्याची पद्धत बघा. बऱ्याच गोष्टी मला सुद्धा राजकारणातून घेण्यासारख्या अनेक गोष्टी मी पाहिल्या आहेत आणि ते मी घेत आहे, शिकत आहे. अगदी साहेब साहेबांची मला आवडलेली जी गोष्ट आहे की ती एकही लग्न सोडत नाही. मला पण सवय होती, कोणत्याच लग्नाला जात नव्हतो, मातीला तर दूरच राहिलं, परंतु साहेब एकही लग्न, अगदी माझ्या परवाच्या लग्नाला एक तास आधी माझ्या येण्याच्या आधी साहेब आले. म्हणजे ही गोष्ट लोकांच्या सुखादुःखामध्ये लोककल्याणाची कामं करणं हे राजकीय व्यक्तीचं कर्तव्य आहे, परंतु त्याचबरोबर लोकांच्या सुखदुःखामध्ये राहणं सुद्धा या ठिकाणी खूप गरजेचं आहे. या चाकूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी करीम साहेबजी गुळवे यांची निवड झाली, त्याबद्दलही त्यांना या ठिकाणी मी पक्षाच्या वतीनं त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि साहेबांनी खास करके मेरे भाइयों को मैं कहना चाहूंगा कि हमारे कुछ भाई गलत रास्ते पर गए थे, पर उनको एक मौका है आने वाले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक में, जो कि जिला परिषद, पंचायत समिति, नगर पालिका होने जा रहे हैं. कुछ हमारे साथी कुछ गलतफहमी के शिकार होकर बाजू को गए थे, हट गए थे, उनको ये मौका है भाइयों. आज हमारे करीम साहब जी गुड़वे को एक नेतृत्व देने का काम माननीय बाबा साहेब जी पाटिल साहब ने किया है. आपको ये गलती अगर सुधारना चाहते हैं, आपको उसका अफसोस अगर पछतावा है, तो आने वाले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक में आप हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के उम्मीदवार को निवड के देंगे और ये गलती को सुधारने का आपको जो मौका मिला है उसको आप फायदा उठाएंगे, ऐसा मैं मानता हूं. आज माननीय अजितदादा पवार साहेबांनी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा चालवत असताना परवाचं कालचं परवाचं स्टेटमेंट बघा, माझ्याच आमदाराच्या माझ्याच पक्षाच्या आमदारांना त्यांनी तंबी जाहीर तंबी दिलेली आहे. आम्ही आमची विचारधारा कदापि सोडलेली नाही. दोन जुलै दोन हजार तेवीस ला आम्ही या राज्याच्या सत्तेमध्ये विकासाचा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी सत्तेमध्ये सामील झालो. आम्ही केवळ सत्तेच्या हवासापोटी आम्ही कदापि आलेलो नाही. आमचा जो दृष्टिकोन होता तो या महाराष्ट्राच्या विकासाचा होता आणि आज अजितदादांच्या माध्यमातून आपण बघा दादा किती तास काम करते, सकाळी सहा पासून आणि रात्री दहा अकरा वाजेपर्यंत, त्याच्या पुढे नाही, दहा अकरा वाजेपर्यंत सातत्यानं ते या ठिकाणी काम करत असताना आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसत असतील. असं हे नेतृत्व आपल्या पक्षाचं आहे. मी तर खूप समाधानी आहे.
मला आज या निमित्तानं माझ्या या जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या आमच्या सर्वांच्या विनंतीला मान ठेवून माननीय दादांनी या ठिकाणी आम्हाला मंत्रीपद दिलं. मी कुठेही म्हणजे ट्रेनमध्ये मुंबईला इतर ठिकाणी जातो तर मी सहकार मंत्रींचा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे असं म्हणतो मी. मला या ठिकाणी खूप माझं मन भरून येतं, मला खूप खूप या ठिकाणी अभिमान वाटतो. आणि हे जिल्हाध्यक्ष सुद्धा देण्याचं काम बाबासाहेब पाटील साहेबांनी केलेलं आहे. एका मुस्लिम व्यक्तीला, एक मुस्लिम भाई को जिलाध्यक्ष बनाने का काम किया है बाबा साहेब पाटिल साहब ने. और साथ ही मेरे अब्बा एन बी शेख साहब को जिलाध्यक्ष दो हज़ार नौ में बनाने का काम अपने बाला साहब जी जाधव साहब ने किया था. और वैसे ही मुझे भी जिलाध्यक्ष बनाने का काम, और जिलाध्यक्ष नहीं बिल्कुल सन पूरा सम्मान देने का काम भी माननीय साहब ने कर रहे हैं, इसकी मुझे बहुत ही खुशी है. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे महायुतीसोबत आपण आहोत आणि महायुतीसोबत असताना माझ्या पक्षानं या ठिकाणी स्थानिक पातळीवर आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे आपण या ठिकाणी एक निश्चय, एक निर्णय घेऊ शकता की आपल्याला स्वतंत्र लढायचं असेल किंवा महायुतीत लढायचं असेल, आपण स्वतंत्र या ठिकाणी विचार करू शकता. हे आपण कधी जाहीर केलं? पाच जुलै दोन हजार तेवीस ला. आणि याचा सातत्यानं पुनरुच्चार सुद्धा माननीय दादांनी वेळोवेळी केलेला आहे. त्यामुळं आता नजीकच्या काळामध्ये आता प्रभाग रचनेचा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळं त्या ठिकाणी तुमचं लक्ष असणार आहे. आणि ही प्रभाग रचना होत असताना ज्या हरकती निघतात, ज्या सूचना तुम्हाला करायच्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला करायच्या आहेत. अगदी ही निवडणूक तुम्हा सर्वांना गांभीर्याने जायचे, कारण आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष आपल्याला निश्चितपणे करायचा आहे आणि ते आपण करणारच आहोत. या लातूर जिल्ह्याची जिल्हा परिषद आपल्याशिवाय शक्य नाही मित्रो. आणि या अहमदपूर चाकूरमध्ये आपण जो निर्णय घ्याल त्यासोबत आम्ही आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितपणे या ठिकाणी खंबीरपणे माझ्या या कार्यकर्त्यासोबत राहण्याचं काम सर्व पद्धतीनं आम्ही, कारण आम्ही दादांचे कार्यकर्ते आहोत आणि दादांचे कार्यकर्ते केवळ तोंडाने राहत नाहीत, आम्ही सर्व पद्धतीने या ठिकाणी आपल्या सोबत राहणार आहोत. आणि या उपर आपल्याला मतदार नोंदीचं सुद्धा काम व्यवस्थितपणे करायचं आहे. आता ज्यांची ज्यांचे नावं राहिले असतील मतदार नोंदणीमध्ये ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. त्याचबरोबर पक्षाच्या माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपलं जे आपण टार्गेट दिलेलं आहे, आपण जे सदस्य नोंदणीची जे पुस्तकं दिलेले आहेत ते सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी पूर्ण करून आपल्याला द्यायचे आहे. आपल्याला आपण जे पी डी एफ मला पाठवलेलं आहे, जी यादी दिलेली आहे, ते पुस्तकं सुद्धा आपल्याला परत करायचे आहे आणि नवीन पुस्तकं सुद्धा आपण निश्चितपणे तुम्हाला देऊ आणि ते सुद्धा तुम्हाला वेळेत पूर्ण करायचे आहे, कारण प्रदेश कार्यालयाकडून या ठिकाणी सातत्यानं याचा पाठपुरावा होत आहे आणि पक्ष जिवंत ठेवण्यासाठी आपल्या सदस्य नोंदणीचं काम हे तितकंच या ठिकाणी महत्त्वाचं असतं. या मतदारसंघामध्ये विकासाची अनेक कामं यापूर्वी सुद्धा झाली आणि पुढं भविष्यामध्ये पण निश्चितपणे होतील याचं या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि या निमित्तानं तात्यांनी बरंच काही सांगून गेले. तात्या या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी समाधान वाटतं की साहेब काम करत असताना या नांदेडचा भाग असेल, धाराशिवचा भाग, कोपऱ्याचा परिसर असेल, तिकडं कोल्हापूर असेल, इकडं परभणी असेल किंवा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आदी अनेक भागात सातत्याने जात आहेत. आम्हाला पण हेच अपेक्षित होतं की माझ्या मंत्र्यानं या ठिकाणी केवळ त्याच्या त्यांच्या मतदारसंघापुरती फोकस न करता त्यांनी पक्षाचं काम सर्वव्यापी करावं, एवढीच मागणी माझी या ठिकाणी दादाकडे होती. परंतु आज या ठिकाणी मला आनंदी वाटतो, समाधानी वाटतो की बाबासाहेबजी पाटील हे हे तुम्हाला जेवढं वेळ देत आहेत तेवढंच वेळ पक्षाच्या कार्यालयात देत आहेत, मंत्रालयामध्ये देत आहेत. मी साहेबांना सांगत असतो की साहेब एक तरी दिवस आपण आठवड्यातून रेस्ट घेत जावा, रविवारचा दिवस तरी तरी परंतु ते या ठिकाणी खूपच कष्ट घेत आहेत. साहेबांना अर्धा दिवस, शेवटी अर्धा दिवसाची मागणी केली मी, अर्धा दिवस तरी मोबाईल बंद करून आपण या ठिकाणी काम करा, परंतु ते या ठिकाणी आता अत्यंत जोशमध्ये या ठिकाणी हे आपल्या पक्षाचं आणि राज्याचं या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणी मी मी आभार व्यक्त करतो की मला या ठिकाणी बोलवून या पक्षाचा दहा वाजून दहा मिनिटांनी ध्वजारोहण आणि या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलावलं आणि माझा उचित सत्कार केला. खूप काही बोलण्यासारखं आहे. निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा भेटणारच आहोत. आपल्याला या ठिकाणी बरंचसं काम या कार्यालयातून करायचंच आहे, त्यामुळं जास्त काही न बोलता मी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आदरणीय साहेब, यानंतर निर्मलाताई वाडकर ताई यांची लातूर जिल्हा महिला उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांना नियुक्तीपत्र आणि त्यांना शुभेच्छा देण्यात येणार आहेत. तरी वाडकर ताईंना विनंती आहे की आपण समोर यावं. गुच्छ या ताई समोर या. चल. यानंतर भुकेल्याला अन्न, शेतकऱ्यांना सिंचन सुविधा, नऊ तरुणांच्या हाताला रोजगार, तालुक्यातील बहुजन समाजाला शिक्षण देण्याचं पवित्र कार्य करणारे या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील साहेबांना मी आदरभावे विनंती करतो की आम्हाला सविस्तर असं मार्गदर्शन या ठिकाणी करावं. नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब, सर्वांनी टाळ्या वाजवून आदरणीय साहेबांचं स्वागत करावं. या ठिकाणी सन्माननीय न्यायाधीश माजी न्यायाधीश सुहासजी रेड्डी साहेबांचं मंचावरती आगमन झालेलं आहे. त्यांचा सन्मान मी आदरणीय शिवानंदजी तात्या हिंगणे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय रेड्डी साहेबांचा सन्मान करावा.
विनंती आहे.
या ठिकाणी सन्माननीय न्यायाधीश माजी न्यायाधीश सुहासजी रेड्डी
विनंती आहे.
या ठिकाणी
विनंती आहे.
अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाच्या जनतेसाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज ज्यांच्या हस्ते झालं ते आपले मार्गदर्शक आदरणीय जाधव साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष अफसर बाबा, चाकूर नगर पंचायतचे नगराध्यक्ष करीम चाचा गुळवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहमदपूरचे अध्यक्ष शिवाजीरावजी देशमुख, चाकूर तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीरावजी काळे, प्रदेशचे सरचिटणीस शिवानंदजी हेंगणे, विशंभररावजी पाटील, यशवंतरावजी केंद्रे, ॲडव्होकेट टी एन कांबळे साहेब, ज्येष्ठ नेते.